अतिवृष्टी व गारपीटने अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित निधी द्या सह विविध मागण्यांचे निवेदन. निवेदनातील मागण्या पूर्ण नाही झाल्यास उपोषण करणार. दिनेश आमझरे. आमचे प्रतिनिधी संदीप वानखडे यांचा हा वृत्तांत. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यामधील विविध समस्यांचा आढावा घेतला असता या परिसरात शेतीविषयक प्रश्न, घरकुलांची रखडलेले कामेसह विद्यार्थी यांचे प्रलंबित प्रश्नावर तहसीलदार, जिल्हाधिकारीसह आमदार यांना निवेदन देण्यात आले. चांदूर बाजार तालुक्यातील काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी व गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. यात पंचनामे होऊन खूप दिवस होऊन सुद्धा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठलाही निधी प्राप्त झालेला नाही. तसेच तीन वर्षापासून बांधलेले पांदण रस्ते यावर सिमेंट पायल्या नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले. दरवर्षी पावसाच्या दिवसात रस्ता वाहून जातो व शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन वहिवाट करावी लागते. हे भयान वास्तव्य आहे. या विषयाचा कित्येकदा पाठपुरावा केला असून सुद्धा अद्यापपर्यंत त्याचा कुठलाही फायदा झालेला नाही, हे मात्र सत्य. अशातच गौरखेडा जावरा उदापूरला जोडणारा पूर्णा नदीवरील पूल अत्यावश्यक असल्याने मागील कित्येक दिवसापासून याची मागणी होत आहे, तरीसुद्धा या प्रश्नाची गांभीर्याने कोणीही दखल घेतली नाही. तसेच पोलीस स्टेशन चौक येथे प्रवासी निवारा लवकरात लवकर करून द्यावा, अन्यथा या ठिकाणी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच घरकुल या विषयावर यशवंतराव मुक्त वसाहत योजनेत निधी नसल्याचे अधिकारी माहिती देतात. चांदूर बाजार तालुका व अचलपूर तालुक्यामध्ये यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमध्ये लवकरात लवकर निधी प्राप्त व्हावा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दिनेश आमझरे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यालयात निवेदन देऊन वरील समस्येबाबत अवगत करण्यात आले. निवेदन देतेवेळी रोहन आमझरे, ओम पारिसे, राजेश आमझरे, राहुल आमझरे, शुभम वर्राडे, रोशन आमझरे, वैभव आमझरे, सतीश आमझरे, पवन बोरवार, अंकुश आमझरे, प्रल्हाद आमझरे, शुभम आमझरे, पवन आमझरे, आदित्य पारिसे, सूरज आमझरे, अंकुश आमझरे, प्रणल पारिसे, मयूर आमझरे, प्रणव वर्राडे, यश आमझरे, अमोल आमझरे, आदित्य कुरवाडे, विक्रम आमझरे, विशाल आमझरे, रोशन व समस्त नितेश आमझरे सह मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते. जर या निवेदनाची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात आम्ही उपोषणावर बसणार अशी मागणी यावेळी या निवेदनातून करण्यात आली.
नमस्कार. आज आम्ही मौजा जावरा उदापूर ब्राह्मणवाडा थडी या परिसरातील सर्व शेतकरी व तरुण शेतकरी मंडळ येथे निवेदन घेऊन आलेले आहे. तहसीलदार साहेबांना एक विनवणी केलेली आहे की गार मागं झालेली जी गारपीट होती त्याची पंचनामे वगैरे झाले असून आत्तापर्यंत कुठलाही निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर प्राप्त झालेला नाही. तसेच जावरा उदापूर या ठिकाणी पूर्णा नदीवर असलेला पूल गेली कित्येक दिवसापासून याची मागणी होत आहे, परंतु अजूनपर्यंत ती मागणी मंजुरात झालेली नाही आहे. ते पूल देण्यात यावा. तसेच पांदन रस्ते तीन वर्षापासून खाबडखुबड अवस्थेत पडलेला असलेला हा रस्ता दरवर्षी वाहून जातो. तिथे पायल्याचंही प्रावधान यांनी केलेलं नाही आहे. तरी तहसीलदार साहेबांना आम्ही आजच्या रोजीला हे निवेदन देत आहे आणि निवेदनात हेच या आशयाचे दिलं आहे की पायल्याचा बंदोबस्त करावा, नाल्यांचा बंदोबस्त करावा. ॲक्च्युली तो रस्ता चाळीस ते बेचाळीस फूट असणारा रस्ता हा बारा फुटावर आला आहे. त्यातही नालीचं पाणी त्या रस्त्यावर येऊन पूर्ण रस्ता वाहून जातो. ही गेली तीन वर्षापासूनची कुचुंबना आहे. शेतकरी वर्ग हा संतप्त होऊन आता पुढे आमची उपोषणाची तयारी आहे, जर ह्या गोष्टीवर कोणताही सकारात्मक उपाय नि निघाला नाही तर. ठीक.